गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. अखेर दहा दिवस उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात आला, गणपतीची सेवा करण्यात आली आणि आज अखेर गणपतीला निरोप देण्याचा वेळ आलेला आहे. मी आता अलका टॉकीज चौकामध्ये आहे. आता मानाचा पाचवा जो गणपती आहे केसरीवाडा, तो अलका टॉकीज चौकातून मार्गस्थ झालेला आहे विसर्जनासाठी. पहिला गेला आपला ग्रामदैवत असलेला कसबा, दुसरा तांबडी जोगेश्वरी, तिसरा गुरुजी गुरुजी तालीम, चौथा तुळशीबाग आणि आता पाचवा मानाचा गणपती केसरीवाडा जो आहे तो विसर्जनासाठी अलका टॉकीज चौकातून मार्गस्थ झालेला आहे.
दोन्ही पेंडॉलच्या समोर असलेल्या नागरिकांना, भाविकांना विनंती, आपण थोडं थोडं मागे या, मागे जागा आहे. आपण थोडं थोडं मागे या, म्हणजे बाप्पाला जागा होईल आणि रथालाही जागा होईल. थोडं मागे या, दोन दोन पावलं मागे या.
अशा प्रकारे मानाचे पाचही गणपतींची विसर्जन मिरवणूक जी आहे ती संपन्न झालेली आहे. आणि यानंतर आता अति महत्वाचे गणपती जे आहेत ते हळूहळू अलका टॉकीज चौकात दाखल होतील.
ढोल ताशा पथकाच्या कार्यकर्त्यांनाच विनंती आहे, आपण पब्लिकला थोडं मागे सरकवायचं आहे, जेणेकरून आपल्याला सादरीकरण सादर करण्यासाठी जागा होईल.
दगडू श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती जो आहे तो देखील मिरवणुकीत आता भाग घेतलेला आहे. त्याच्या गणपतीची देखील मिरवणूक सुरू झालेली आहे. आता कॉर्पोरेशनच्या गणपतीची अलका टॉकीज चौकामध्ये एंट्री होत आहे आणि यानंतर हळूहळू संध्याकाळी सहा वाजता सार्वजनिक हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती जो आहे तो श्रीमंत भाऊसाहेब रंगारी, नंतर अखिल मंडई मंडळ असे अति महत्वाच्या गणपतींची मिरवणूक सुरू होणार आहे.
मागे सरकवा लोकांना, मागे भरपूर जागा आहे. पोलीस स्टेशनच्या बाजूला, मागच्या बाजूला भरपूर जागा आहे. पथावरून येणारा पुणे महानगरपालिका सेवक वर्ग गणेशोत्सव मंडळाचं या बाप्पाचं या ठिकाणी आगमन होईल.
सध्या तरी आपण पाहू शकतो कॉर्पोरेशनचा गणपती आलेला आहे. मानाचे पाचही गणपती मार्गस्थ झाले असून पाचही गणपतींची विसर्जन मिरवणूक जी आहे ती संपन्न झालेली आहे आणि संध्याकाळी अधिकच रोशन रौनक ही आपल्याला अति महत्वाच्या गणपतींमधून पाहायला मिळणार आहे.
पुणे महानगरपालिका सेवक वर्ग गणेशोत्सव मंडळाचा.
पुण्याहून मी शिवानी लकडे, टाईम्स ऑफ महाराष्ट्र.